आ, एक महत्वाचा उमरका सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट दोन हजार चौदा मध्ये मंत्री महोदय याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि जवळपास आता दोन हजार चोवीस उजाडताय खर तर अडीच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होत पण दुर्दैवानं आज दहा वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही तर याला एक टाइम बाउंड त्या ठिकाणी आणि हा रस्ता न झाल्यामुळं लोकांचे जीव त्या ठिकाणी कालच माझ्या मुलीच्या वर्गात शिकणारा एक मुलगा दाराशिवतला जे सर्व्हिस रोडचं काम न झाल्यामुळं रॉंग साईडनं जाता असताना एका ट्रकला धडकून त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडला त्याचं नाव आहे आर्नब बाजे सोनवणे अतिशय म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मंत्री महोदय तर हा रस्ता जो आहे उमरगा सोलापूरचा हा किती दिवसात पूर्ण होईल त्याला काही टाम टाइम बाँड त्या ठिकाणी तुम्ही मर्यादा देणार आहेत का आणि दुसरं एक टेंबोर्णीमधनं लातूरला येण्याच्या बाबतीत आपण चौपदरीकरणाचा डी पी आर पण मंत्री महोदय आपल्याकडे दिला आपणही सकारात्मक आहात गडकरी साहेब तुमचं प्रचंड नाव आहे फक्त या भूमार्ग आणि सोलापूरच्या रस्त्यामुळे तुम्ही प्रयत्न करताय करत नाही असं नाही मी जेव्हा जेव्हा तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलाय पण याला एक टाइम ठरवून त्या ठिकाणी त्या वेळेत हा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण व्हावा ही एक माझी मागणी आहे आणि टेंबुर्णीपासनं लातूरपर्यंत जो हे आहे हायवे आहे त्याच उपधीकरणाचा डीपीआर आपल्याकडे आलाय त्याला तात्काळ मंजुरी मिळून तोही पूर्ण व्हावा टेंबुर्णी लातूर तक्का जो रोड आहे उसको फोर लेनिंग मंजूर किया है एक महीने भर में उसका टेंडर लग जाएगा आप बोल रहे हैं वो सीरियस प्रॉब्लम है मैं भी उसके कारण काफ़ी लोग तकरार करते हैं दूसरा जो रास्ता है जो सोलापुर तक आता है उसमें जो कंपनी थी उसने दिवाला पीटा वो एन में गई फिर उसके कंपनी के ऊपर सी बी आई और ई डी ने रेड मारी अब उसके पैसे सीज कर दिए अब वो प्रॉब्लम है कि वो रोड पूरा नहीं कर पा रहा फिर उसमें मैं कोर्ट में, में गए अब प्रॉब्लम है कि ये जो मेजोरिटी प्रॉब्लम जो आते हैं रोड में केवल रोड में लैंड एक्वेशन का प्रॉब्लम फॉरेस्ट वाइल्ड लाइफ इन्वायरमेंट का क्लियरेंस रेलवे अप्रूवल यूटिलिटी शिफ्टिंग अदर क्लियरेंसेस लॉ एंड ऑर्डर सिचुएशन कॉन्ट्रैक्टर इशू बैंक का डिसबर्समेंट रुकता है फोर्स मेजर होते हैं और इसमें कॉन्ट्रैक्टर ने दीवाला पीट दिया वो एन में गया हम वो शुरू करके दूसरे को लाए थे में सी और ई की रेड पड़ी उसके अगेंस्ट वो कोर्ट में गया तो कोर्ट ने भी उसमें स्टे दिया तो ये बियॉन्ड कैपेसिटी कुछ प्रॉब्लम्स हैं पर आपका आप जरा आज क्वेश्चन और के बाद मीटिंग है सभी एम आने वाले हैं आप आ जाइए फिर से कुछ वे आउट निकल सकता है क्या मैं कोशिश करूँगी